इम्पॉर्टंट चीज़ है, अभी सारे माँ बाप, सगळे वडील आणि आई आमच्याकडे येतात की त्यांच्या मुलं जे आहे ते जास्त हेल्दी पाहिजे, गब्बू गब्बू दिसायला पाहिजे आणि जेव्हा एज झाली तेव्हा ते डाईट करतात. तर जे लहान मुले असतात ते सगळ्यांची जशी आवड असते की त्यांनी जास्त हेल्दी दिसावं, असं काही नाही. आपको ऐसा कुछ सोचने की ज़रूरत नहीं है. हेल्दी बेबी मीन्स उसका एक एवरेज वेट चार्ट रहेगा. उस वेट चार्ट के साथ साथ आपको सिर्फ ये देखना है कि बेबी is playful, baby की हेल्थ अच्छी उसको कहेंगे when baby is playful, चांगला खेळत आहे, चालत आहे, रडत आहे, जेव्हा थोडीशी एज झाली तेव्हा बोलणं शिकतो, बोलत आहे, अंडरस्टँडिंग चांगली आहे, म्हणजे हे हेल्दी बेबी आहे. हेल्दी बेबी म्हणजे जास्त मोठा झालेला, गब्बू झालेला याला हेल्दी बेबी नाही म्हणतात. आणि सर्वात बेस्ट डाईट जेव्हा नवजात शिशु असते, जेव्हा बाळाचा जन्म झाला तेव्हापासून 6 महिन्यापर्यंत फक्त मदरचा ब्रेस्ट मिल्क द्यायचा. हे एकच फीड आहे. Best feed is breast milk up to 6 months of age. आणि 6 मंथ झाले की त्याच्यानंतर फूड इंट्रोड्यूस करायचं. म्हणजे बाळाला तर दात नसणार तेव्हा, तर काय इंट्रोड्यूस करायचं? थोडे बहुत फार आपल्या घरी जे सिनियर लोक असतात त्यांना माहीत आहे, जसं रागी आहे आणि कुणी जर सूप्स आहे आणि कुणी नॉनव्हेज वगैरे घ्यायला त्यांना हरकत नाही, तर जे एग असतात, याने बॉइल्ड एग, सो बॉइल्ड एगला मॅश करून जे व्हाईट पार्ट असतात ते त्यांना द्यायला पाहिजे. फ्रूट्समध्ये जसं ॲपल आहे, ॲपलच्या जे व्हाईट पार्ट असतात त्याला असा खुरचून याने तुम्ही एक ज्यूस करू शकतात, ते ज्यूस बाळाला चमचेतून तुम्ही देऊ शकतात.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. एका वेगळ्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत Dr Shoyab Hashmi आहेत, एक प्रसिद्ध असलेले बालरोग तज्ज्ञ आणि जे काही फिडल आहे म्हणजे नवजात शिशु आहे त्यांच्या हेल्थची म्हणजे प्रसिद्ध असलेले असे डॉक्टर आहेत. एशियन हॉस्पिटल या हॉस्पिटलचे ते चेअरमन आणि सर्वेसर्वा आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने हॉस्पिटलचं कार्य चालतं आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक बालरोग तज्ज्ञांना काय काय चॅलेंजेस असतात, कशा पद्धतीने, कारण की मुलं बोलू शकतात परंतु जे बेबी असतं त्याचे दुःख असतं किंवा ते जे प्रॉब्लेम्स असतात ते कोणाला सांगू शकत नाही, शेअर करू शकत नाही. मग ते कसं समजून घ्यायचं किंवा काय काय काळजी घ्यावी. अनेक तरुणांचे प्रश्न आहेत की कशा पद्धतीने काळजी घ्यावी, त्याच्यानंतर काय त्यांचे सिम्पटम्स आहेत ते आपण जाणून घेणार आहोत आज त्यांच्याकडनं.
Thank you Akshay कि आपने इस बहुत ही इंटरेस्टिंग टॉपिक पर बात करने के लिए आज हमारे पास आए हैं. तो मुझे बहुत अच्छा लगेगा कि मैं पहले एज अ Pediatrician क्या चीज़ें आती हैं वो बात करूं. मैं एक क्वालिफाइड Pediatrician हूँ. मेरा रेसिडेंसी बॉम्बे में हुआ है. मैंने वहाँ पर लगभग Sion hospital, Hinduja hospital, Holy Family hospital Bandra, ऐसे वहाँ पर लगभग 7 साल गुजारे हैं. उसके बाद मैं गल्फ़ में रहा, सऊदी अरब और क़तर में, दोहा क़तर जहाँ पर फ़ुटबॉल का वर्ल्ड कप हुआ है अभी 22 में, तो लगभग वहाँ 6 साल. तो ऐसा एक लंबा एक्सपीरियंस वहाँ का और यहाँ मिलाकर तकरीबन 25 साल से मैं एज अ डॉक्टर सर्व कर रहा हूँ. तो ये मेरे लिए बहुत खुशी की बात है कि हमको सोसाइटी को सर्व करने के लिए मौका मिला है और उसमें सबसे ज़्यादा जो इमोशनल टच होता है वो हर इंसान का बच्चों से होता है and I am glad that I am pediatrician. अब इसमें आपने दूसरा सवाल ये कहा था कि एशियन हॉस्पिटल की जर्नी हमारी लगभग 10 साल पहले शुरू हुई थी. Fortunately, we are going to complete our 10 years on 16 August 2025. तो एक लंबा सफ़र रहा है. हमारे साथ में बहुत बड़ी टीम है. We are full time consultant doctors team at Asian Hospital, जो यहाँ पर रोज़ 6 से 8 घंटे का ओपीडी करते हैं और 24/7 की यहाँ पर सर्विसेज इमरजेंसी में मिलती है. हर ट्रीटमेंट, हर डिपार्टमेंट, हर टाइप का मैनेजमेंट यहाँ पर होता है और लगभग 18 से 20 डॉक्टर जो फुल टाइमर है, पार्ट टाइम डॉक्टर्स यानी जब उनकी ज़रूरत होती है, उनके केसेस इंटरेस्ट के होते हैं, ऐसे और 20 डॉक्टर अटैच है. तो ये एक बहुत बड़ा और अच्छा हॉस्पिटल है. ये शहर के बिल्कुल बीचों बीच आकाशवाणी सिग्नल जालना रोड पर है, जहाँ पर एक्सेस बाहर के शहरों से और हमारे शहर से बहुत ईजीली हो जाता है और 125 बेड का रजिस्टर्ड हॉस्पिटल है और उतनी सारी फैसिलिटीज़ यहाँ अवेलेबल है. हमारे पास सारी गवर्नमेंट की स्कीम्स है, जहाँ पर गरीब पेशेंट को फ्री में ट्रीटमेंट मिलता है. जहाँ इंडस्ट्रियल एरिया की स्कीम्स आती है, वो भी हमारे पास में है. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत योजना, ESIC, police plan, military के लोग, इस तरह के सारे प्लान्स हैं. इसके साथ साथ हमारे पास प्राइवेट रूम्स और बहुत ही वेल इक्विप्ड आईसीयू और 5 स्टार होटल की तरह जो सर्विसेज सूट की मिलना चाहिए, उस टाइप के सूट्स भी हमारे पास है. यानी हमने वो सब लोगों के लिए सर्विसेज दी है जो बिल्कुल गरीब लोग हैं, वहाँ से लेकर के जो अमीर तरीन लोग आएंगे, जो डिमांडिंग लोग भी होते हैं, जो चाहते थे कि हम फर्दर ट्रीटमेंट के लिए पुणे या मुंबई जाए, हमने वही सुविधाएं यहाँ पर दी है. और हमारे पास well qualified super specialist doctor हैं, जिसमें से मैक्सिमम लोग मुंबई से ही ट्रेंड है और लगभग सारे डॉक्टर्स जो है वो मोर देन 10-15 years experience वाले डॉक्टर्स हैं.
ये तो आपका बहुत बड़ा जर्नी है. तो क्वेश्चन ये था की अभी जो बेबी है, आप जो बालरोग तज्ञ आहे, तर बालरोग तज्ञ असताना अनेक पेशंटला म्हणजे समजत नाही की आजार काय झाला आहे. तर याविषयी काय सांगाल की कशा पद्धतीने तुम्ही केस हँडल करतात आणि हे कशा पद्धतीने समजून घ्यायचं असतं किंवा बालरोग तज्ञाचं जे काम असतं ते कसं क्रिटिकल असतं?
जसं तुम्ही सांगितलं की जे लहान मुले असतात ते बोलू शकत नाही. मी जे नवजात शिशु आहे त्याच्या मी एक्सपर्ट आहे, म्हणजे न्यूबॉर्न बेबीच्या. ते तर काहीच बोलू शकत नाही. कमीत कमी एक 5 वर्षाच्या, 6 वर्षाच्या मुलं असाल तर ते बोलू शकतात की पोट दुखतोय, खोकला आहे, ताप आलेला आहे असा, पण ते काहीच बोलू शकत नाही. तर आम्हाला काय करावं लागते की एक तर आमच्या असेसमेंट आहे, एक्सपिरियन्स आहे, आम्ही जे शिकलेलं आहे की कसा त्यांना तपास करायचा, असेस करायचा, ते आमच्या स्किल असतात. दुसरा, ॲज अ डॉक्टर आमच्याकडे, माझ्याकडे पेशन्स जे याने काय म्हणतात त्याला, जे हिंदीमध्ये त्याला म्हणतात की एक सबर पाहिजे.
ऐकायला की ते मुलाची, बाळाची आई आणि वडील काय सांगू इच्छितो, त्यांचे जे आजोबा आणि आजी आलेले आहे ते काय सांगू इच्छितो.
बरोबर.
तर माझ्या मते त्यांना वेळ द्यायला पाहिजे. पहिले याने पहिला एक जे रूल आहे, कमीत कमी आपण एक पेशंटला कमीत कमी 10 मिनिट द्यायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपण त्यांचे काय कंप्लेन्स आहे, रुटीन कंप्लेन्स आहे, काय असतात की भरपूर पॅरेंट्सचा ते पहिला बाळ असतं, त्यांना एक्सपिरियन्स नसतं आणि त्यांच्यासोबत जे आलेले ते आजी आणि आजोबा होते त्यांनाही एक गॅप झालेला असता की त्यांनी लहान मुलांचं जसं पालनपोषण केलं, एक 20-25 वर्ष झालेले आहे. तर त्यांच्यासाठी आपण जे नवीन वडील आणि माता आहे त्यांचे कंप्लेन्स आणि कन्सर्न्स ऐकावे. त्याच्यामध्ये आपल्याला कळते की ह्या बाळाला काय प्रॉब्लेम आहे. बहुतेक गोष्ट अशी असतात की ते प्रॉब्लेम नसतात, ते आजार नसतात, ते कॉमन गोष्ट असतात, पण ते त्याला वडील आणि आई असं समजतात की हे आजार आहे. याच्यासाठी आपल्याला काउन्सिल करावं लागते आणि चांगली काउन्सिलसाठी चांगला वेळ द्यावा लागते. एक कोइन्सिडेंटली जेव्हा तुम्ही माझ्याकडे आले, तुम्ही बघितलं आता की मी एक पेशंट बघत होतो, ते चाइल्ड जे होती, फिमेल बेबी होती, त्याचा वय 4 महिन्याचा होता. त्याचे वडील आणि आई माझ्यासोबत 10-12 मिनिट बसले. त्यांचे जे क्वेश्चन होते ते बाळाला काहीच प्रॉब्लेम नव्हता. तुम्ही आताच बघितलं की मी फक्त काउन्सिलिंग केली आणि काउन्सिलिंग करून त्यांना सांगितले की काही प्रॉब्लेम नाही, फक्त हे प्रॉब्लेम झाला तर हे औषध द्या, रात्री बेरात्री तुम्हाला हे प्रॉब्लेम झाला तर हे औषध द्या, रेग्युलर औषध द्यायची गरज नाही. त्यांना अशी काळजी होती की असं झाला तसं झाला, पण त्याला काहीच झालं नव्हतं.
बरोबर.
तर हे असते आमचे स्किल आणि स्किलसोबत पेशन्स, यानी हम उसको अगर सब्र के साथ सुनेंगे, धीरज के साथ सुनेंगे, तो हम बहुत सारी चीज़ें प्रॉपरली एड्रेस कर सकते हैं.
सगळ्यात जास्त कॉमन प्रश्न असतो की बाळाला काय खाऊ घालायचं. प्रत्येक पॅरेंट्स असते त्यांना वाटतं की माझा बेबी हेल्दी पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की आता हे खाऊ घालू का ते खाऊ घालू, बाळाला टेस्ट आली पाहिजे. हे कॉमन क्वेश्चन आहे की बाळाला मधाची टेस्ट आली पाहिजे, हनी कसा असतो, त्यानंतर बाळाला तिखट कसं असतं, गोड कसं असतं, साखर खाऊ घालतात. तर याकडं कसं तुम्ही बघतात आणि कधी काय द्यायला पाहिजे हे काय सांगाल?
बहुत इम्पॉर्टंट चीज़ है. अभी सारे माँ बाप, सगळे वडील आणि आई आमच्याकडे येतात की त्यांच्या मुलं जे आहेत ते जास्त हेल्दी पाहिजे, गब्बू गब्बू दिसायला पाहिजे आणि जेव्हा एज झाली तेव्हा ते डाईट करतात.
बरोबर.
तर जे लहान मुले असतात ते सगळ्यांची जशी आवड असते की त्यांनी जास्त हेल्दी दिसावं, असं काही नाही. आपको ऐसा कुछ सोचने की ज़रूरत नहीं है. हेल्दी बेबी मीन्स उसका एक एवरेज वेट चार्ट रहेगा. उस वेट चार्ट के साथ साथ आपको सिर्फ ये देखना है कि बेबी is playful, baby की हेल्थ अच्छी उसको कहेंगे when baby is playful, चांगला खेळत आहे, चालत आहे, रडत आहे, जेव्हा थोडीशी एज झाली तेव्हा बोलणं शिकतो, बोलत आहे, अंडरस्टँडिंग चांगली आहे, म्हणजे हे हेल्दी बेबी आहे. हेल्दी बेबी म्हणजे जास्त मोठा झालेला, गब्बू झालेला याला हेल्दी बेबी नाही म्हणतात. आणि सर्वात बेस्ट डाईट जेव्हा नवजात शिशु असते, जेव्हा बाळाचा जन्म झाला तेव्हापासून 6 महिन्यापर्यंत फक्त मदरचा ब्रेस्ट मिल्क द्यायचा.
हे एकच फीड आहे. Best feed is breast milk up to 6 months of age. आणि 6 मंथ झाले की त्याच्यानंतर फूड इंट्रोड्यूस करायचं. म्हणजे बाळाला तर दात नसणार तेव्हा, तर काय इंट्रोड्यूस करायचं? थोडे बहुत फार आपल्या घरी जे सिनियर लोक असतात त्यांना माहीत आहे, जसं रागी आहे आणि कुणी जर सूप्स आहे आणि कुणी नॉनव्हेज वगैरे घ्यायला त्यांना हरकत नाही, तर जे एग असतात, याने बॉईल्ड एग, सो बॉईल्ड एगला मॅश करून जे व्हाईट पार्ट असतात ते त्यांना द्यायला पाहिजे. फ्रूट्समध्ये जसं ॲपल आहे, ॲपलच्या जे व्हाईट पार्ट असतात त्याला असा खुरचून याने तुम्ही एक ज्यूस करू शकतात, ते ज्यूस बाळाला चमचेतून तुम्ही देऊ शकतात. असे धीरे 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 तुम्ही एक एक दोन दोन चीजे इंट्रोड्यूस करायला पाहिजे. एक साथ सर्व गोष्टी इंट्रोड्यूस करायला नाही पाहिजे, कारण कुणी कुणी बाळाला ते चालत नाही आणि एलर्जी होते, तर तुम्हाला माहीत नाही की एलर्जी कशामुळे झालेली आहे. तर आज तुम्ही जरा ॲपलचा ज्यूस दिला त्याला, जसं मी सांगितलं चमचेतून खिरचून तुम्ही एक ज्यूस दिला, तर एक 2-3 दिवस तेच द्यायचा, त्याचं पोट दुखत नाही, रॅशेस येत नाही, म्हणजे ते सूट झाला. नंतर एक 2-4 दिवसातून एक नवीन चीज इंट्रोड्यूस करायची. जेव्हा त्याला दात आले त्यानुसार आणखीन तुम्ही त्याला काही गोष्टी इंट्रोड्यूस करायला पाहिजे, but slowly slowly and gradually, one by one. एकदम सगळे चीज इंट्रोड्यूस करायचे नाही. आणि जे ब्रेस्ट मिल्क असतात हे तुम्ही विनिंग, याला विनिंग म्हणतात, जर विनिंग सुरूही केलं, याने वरच्याच काही सुरू केला, तरीही कमीत कमी 18 ते 24 महिने ब्रेस्ट मिल्क कंटिन्यू ठेवायची आमची ॲडवाईज असतात. हे सगळे एव्हिडन्स बेस्ड प्रॅक्टिस जे आहे ते तुम्हाला सांगतो मी. बट पहिले असे 6 महिने फक्त ब्रेस्ट मिल्क. जर आईला काही ब्रेस्ट मिल्कचा इश्यू आहे तर फॉर्म्युला मिल्क अवेलेबल आहे मार्केटमध्ये. कोणतेही डॉक्टर जेही फॉर्म्युला मिल्क तुम्हाला सजेस्ट करणार ते बाळाला सूट होणार, ते मिल्क तुम्ही कंटिन्यू ठेवू शकतात. पण जर ब्रेस्ट मिल्कचा प्रॉब्लेम आहे तरच. आणि दुसरा जे लोक मला विचारतात की गाईचं दूध द्यायचं का, बकरीचं दूध द्यायचं का, म्हशीचं दूध द्यायचं का, हे सगळे everything you can introduce after 6 months, not before 6 month.
<clears throat> खूप सुंदर पद्धतीने सांगितलं. सगळ्यात जास्त अजून एक कॉमन क्वेश्चन असतो की बाळ जेवण केल्यानंतर उलटी करतं किंवा ढेकर देतं, त्यानंतर काही वेळा बाळाला पोटदुखी होती ते समजत नाही, तर ह्या गोष्टीकडं रडत असतं, फक्त रडतंय रडतंय, पण का रडतंय समजत नाही, तर याकडे कसं बघता सर?
लहान मुले जो असतात त्यांची काही ॲक्टिव्हिटी नसते, फक्त ते याने इमिजिएटली जे न्यूबॉर्न ते 3 महिन्यापर्यंत तर काहीच नाही, फक्त हातपाय मारतात, याच्यासाठी त्यांची ॲक्टिव्हिटी नसतात.
बरोबर.
तर थोडासा काय करायला पाहिजे की थोडा मिल्क त्यांना पाजले, दूध पाजले की खांद्यावर घ्यायचा आणि एक ढेकार काढायची, त्याला आम्ही बर्पिंग म्हणतात.
ओके.
एक प्रॉपर बर्पिंग झाली, त्याच्या पाठीवर थोडा स्लो स्लो आपण एक असा थाप मारायची धीरे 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 आणि ते ढेकार काढणार. त्याला बर्पिंग केली की नंतर एक 10 मिनटानंतर थोडासा अजून त्याला फीड करायचं तुम्हाला, याने एक ब्रेक घ्यायचा मध्ये.
आणि you will understand as a parent कि उसका रिक्वायरमेंट क्या है, कहाँ पर उसका पेट भर रहा है, उस वक्त आपको रुक जाना चाहिए. अगर ओव्हर फीडिंग नहीं होगी, जास्त फीड नाही झाला तर ते उलटीचा वगैरे प्रॉब्लेम येणार नाही. यानी ॲप्रोप्रिएट त्याचे रिक्वायरमेंट काय तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. ते प्रत्येक बाळाशी डिफरंट डिफरंट असतात. एक 3-4 महिन्याचा वेळ झाला की नंतर ते पलटी मारतात. थोडा वेळ झाला की ते रेंगायला सुरू करतात, त्याला क्रॉलिंग म्हणतात. ते थोडा वेळ झाला की ते उभे राहतात, चालतात. यानी असं धीरे धीरे जेव्हा ॲक्टिव्हिटी वाढत जाणार तसे ते प्रॉब्लेम दूर होणार. मध्ये इमिजिएटली न्यूबॉर्न बेबीला जर गॅसेस आहे, ते फार त्याने क्राईंकी पेन असतात, जास्त रडतात, तेव्हा आम्ही एक 2-3 कंपनीचे डिफरंट डिफरंट ड्रॉप्स असतात, ते ड्रॉप दिले तर ते गॅसेस त्यांना पास होतात, ते त्यांना मदत करणार त्याच्यामध्ये.
हे सर्व झालं लहान मुलांचं. तर तुम्ही पालकांना काय गायडन्स कराल की जे आता ते काळजी, ओव्हर काळजी करतात की बाबा केअर करतात की म्हणजे काही नसतं, जसं आत्ताची केस आपण बघितली की काही झालेलं नसतं, अशा लोकांना काय सजेस्ट कराल, काय काळजी घ्यायची, काय नाही आणि काय खायला द्यायचं याविषयी?
As I told you earlier के Pediatrician डॉक्टर को चाहिए कि वो पेरेंट्स को समय दे. जब पेशेंट आएगा आपके पास में, जो उनके क्वेश्चंस है, they are curious कि ये क्या होगा, ये क्या है. जैसे थोड़े से लोग कहेंगे आपको कि थोड़े रेड स्पॉट्स बॉडी पर आ गए हैं, कोई कहेगा बहुत रोता है, कोई कहेगा आँख से पानी जाता है, कोई कहेगा उसको वॉमिटिंग हो जाता है. तो ऐसे डिफरेंट टाइप के उनके कंप्लेंट्स होते हैं जो कि किसी बीमारी में नहीं आते हैं. एक रूटीनली बहुत सारी चीज़ें छोटे बच्चों के अंदर चेंज नज़र आएगी. छोटे नए बच्चों में जो है एक फिजियोलॉजिकल जॉन्डिस भी होता है, जिसमें थोड़ा पीलिया, कावीळ जे वाढतात, वो भी होता है. तो उसके लिए क्या काउंसलिंग करनी चाहिए एंड when treatment required, वो समझाना चाहिए. तो पेरेंट्स को मैं यही समझाऊंगा कि when ever you feel की तुमच्या बाळाला काही त्रास आणि ॲबनॉर्मॅलिटी तुम्हाला अशी नोटीस झाली, तेव्हा तुम्ही पिडियाट्रिशियनकडे जा आणि 2 मिनटात बाहेर पडून येऊ नका. त्यांच्याशी बसा, त्यांच्यासोबत बसा, 5-10 मिनिट संवाद साधा आणि नोट डाऊन the list कि what you want to ask to your pediatrician. आप वहाँ जाने से पहले लिख लीजिए, even you are educated, highly educated और नॉन एज्युकेटेड, बट आपको लिखना चाहिए ताकि आप भूल ना जाए. और वन बाय वन डॉक्टर से पूछिए की असा झाला तर काय करायचं, हे नॉर्मल आहे का, असा करायचा, तसा करायचा, because you have bonding with your doctor. अगर आपके डॉक्टर के साथ बॉन्डिंग है तभी आपका उस डॉक्टर पर विश्वास रहेगा और डॉक्टर भी आपको उतना एंटरटेन करेगा. तो आप कॉमन चीज़ें जो जो रहेगी, मेरी सब पेरेंट्स को मैं सारी चीज़ें समझा तो नहीं सकता हूँ इंटरव्यू में कि ये ख़राब है, ये अच्छा है, क्या करना क्या नहीं, बट आप जिस भी डॉक्टर के पास, Pediatrician के पास जाएंगे, वहाँ पर एक लिस्ट ले जाइए, नोट डाउन कीजिए और उनसे पूछिए one by one, and that it will be beneficial for you for years. हाँ, एक बार आपको Pediatrician ने 10-15 मिनट दे दिया है तो हर बार की बीमारी में आपको इतना समय नहीं लगेगा. फिर अगली बार आप जाएंगे उनके पास, या तो आप you will go for vaccination, या आप जाएंगे उसको फीवर है, कफ है एक्चुअल में, तो जब आप 3-4 मिनट एंटरटेन करके वहाँ से बात करके निकल सकते हैं. आमच्याकडे सर्व सुविधा आहे, अशी कोणतीही मेडिकल सुविधा नाही आहे जी आमच्याकडे नाही. सर्व सुविधा आमच्याकडे आहे.
पूर्ण डिपार्टमेंट आहे. यहाँ तक की आमच्याकडे किडनी ट्रान्सप्लांटही आहे, लिव्हर ट्रान्सप्लांटही आमच्याकडे होत आहे. सगळे टाईपचे आजार आमच्याकडे, ICUs आमच्याकडे, डायलिसिस सेंटर आहे, ऑपरेशन थिएटर आहे, एन्जिओप्लास्टी होत आहे, बायपास सर्जरी होत आहे, एन्जिओग्राफी आहे, CT scan, sonography, MRI, X-ray, कॅन्सरचा आजार, पोटाचा आजार, मुतखड्याचा आजार, याने सर्व स्पाईनची सर्जरी, मानेच्या ज्याला म्हणतात तसा, मेंदूचा, लहान मुलांचा. आणि माझा गायनिकचा एक, my wife is also a gynaecologist, त्यांचा एक दुसरा हॉस्पिटल आहे गायनिकच्या. ते आपला TV सेंटरजवळ पोलीस मेज आहे, त्याच्याजवळ HMG hospital म्हणून आहे. तिकडे एक डेडिकेटेड वुमेन्स हॉस्पिटल आहे. तिकडे डॉक्टर आयशा शोएब हाशमी ते स्त्रीरोगतज्ञ आहे. त्यांच्यासोबत 3-4 डिपार्टमेंटचे महिला डॉक्टर्स आहे. तेही 50 बेडचं हॉस्पिटल आहे. तिकडे सगळे महिलांचे आजार वगैरे ते ॲड्रेस करून करतात आणि ते ट्रीटमेंट करतात चांगल्या पद्धतीने. हायटेक हॉस्पिटल आहे तेही. आणि आमच्याकडे सर्व सर्व आहे, काही अशी गोष्ट नाही जे नाही आमच्याकडे. तर तुम्ही या हॉस्पिटलला आमच्या सिटीमध्ये किंवा आजूबाजूच्या तालुक्यामध्ये किंवा दुसरे डिस्ट्रिक्टमध्ये, मराठवाड्यातून आमच्या शहर जे आहे, आमच्या सिटी जे आहे, हे कॅपिटल आहे. तर या सिटी आणि या कॅपिटलमध्ये हे शहराच्या मध्यवर्गी भागी आकाशवाणी सिग्नल जालना रोडवर आमच्या हॉस्पिटल आहे. 10 वर्ष झाले. मला असा खात्री आहे, कॉन्फिडन्स आहे की पूर्ण मराठवाड्यात आमच्या हॉस्पिटल अगोदरच प्रसिद्ध आहे. सर्वांना माहीत आहे की where is Asian Hospital. Now our hospital name is Ashian Hospital Institute and Research Centre.